जगातला सर्वात मोठा धार्मिक मेळा असलेल्या कुंभमेळ्याला आजपासून प्रयागराज येथे सुरुवात. देशविदेशातून आलेल्या कोट्यवधी भाविकांनी संगम तटावर केलं स्नान. महाकुंभ भारतीय आध्यात्मिक परंपरेचा विराट उत्सव असल्याचं सांगत पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी महाकुंभाच्या प्रारंभानिमित्त दिल्या शुभेच्छा. सोनमर्ग बोगद्यामुळे पर्यटनाला मोठी चालना मिळून जम्मू काश्मीरमध्ये प्रगतीचा नवा अध्याय लिहिला जाईल. बोगद्याच्या लोकार्पणानंतर पंतप्रधानांनी व्यक्त केला विश्वास. पंतप्रधान नरेंद्र मोदी येत्या पंधरा जानेवारीला राज्याच्या दौऱ्यावर येणार. नौदलाच्या दोन युद्धनौका आणि पाणबुडीचं करणार राष्ट्रार्पण. भारत चीन प्रत्यक्ष नियंत्रण रेषेवरची परिस्थिती स्थिर मात्र संवेदनशील. तणाव कमी करण्यासाठी चर्चेच्या फेऱ्या सुरू, लष्कर प्रमुखांची माहिती. सोयाबीन खरेदीसाठी राज्यात कायमस्वरूपी यंत्रणा उभारण्याची मुख्यमंत्र्यांची पणन विभागाला सूचना. सोयाबीन खरेदीला एकतीस जानेवारीपर्यंत केंद्राकडून मुदतवाढ. नागपूर गोवा शक्तीपीठ महामार्गासाठी सर्वांना विश्वासात घेऊन नियोजन करत कामाला गती देण्याचे मुख्यमंत्र्यांचे निर्देश. देशात आज आणि उद्या साजऱ्या होणाऱ्या लोहरी, मकर संक्रांत, माघ बिहू अशा विविध सणांनिमित्त राष्ट्रपती, उपराष्ट्रपती आणि पंतप्रधानांनी दिल्या शुभेच्छा. आणि नवी दिल्लीत आजपासून पहिल्या खो खो विश्वचषक क्रीडा स्पर्धेला सुरुवात. राज्य सरकारनं प्रायोजकत्वासाठी दिला दहा कोटी रुपयांचा विशेष निधी. नमस्कार, सातच्या बातमीपत्रात मी शिवानी जोशी आपलं स्वागत करते. आता पाहूया बातम्या विस्तारानं. जगातला सर्वात मोठा आध्यात्मिक मेळा असलेल्या कुंभमेळ्याला आजपासून उत्तर प्रदेशातल्या प्रयागराज इथे सुरुवात झाली आहे. आजपासून म्हणजे पौष पौर्णिमेपासून सुरू झालेला कुंभमेळा पुढचे पंचेचाळीस दिवस म्हणजे महाशिवरात्रीपर्यंत सुरू राहील. गंगा, यमुना आणि सरस्वती नदीच्या पवित्र त्रिवेणी संगमावर आज पहिलं स्नान पार पडलं. दुपारी तीन वाजेपर्यंत एक कोटी भाविकांनी आस्थेनं त्रिवेणी संगमावर पवित्र स्नान केलं. जाती, पंथ, प्रांत असे सर्व भेद बाजूला सारत संगम तटावर सनातन संस्कृतीच्या परंपरेचं पालन करण्यासाठी लाखोंच्या संख्येनं भाविक जमलेले पाहायला मिळत आहेत. भारतीय संस्कृती, अध्यात्म आणि श्रद्धेचं प्रतीक असलेल्या कुंभमेळ्यासाठी देश विदेशातून भाविक जमले आहेत.
महाकुंभ भारतीय आध्यात्मिक परंपरेचा विराट उत्सव असल्याचं सांगत पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी महाकुंभाच्या प्रारंभानिमित्त शुभेच्छा दिल्या आहेत. तसंच सर्व भाविकांना वंदन केलंय. हा विराट उत्सव सर्वांच्या जीवनात नवी ऊर्जा आणि उत्साह घेऊन येवो अशी प्रार्थना त्यांनी केली आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते आज जम्मू काश्मीरमधील सोनमर्ग बोगद्याचं लोकार्पण झालं. या बोगद्यामुळे जम्मू काश्मीरात पर्यटन आणि प्रगतीचं नवं युग सुरू झालंय असं पंतप्रधान म्हणाले. भारत आज प्रगतीच्या नव्या उंचीवर पोहोचला आहे. जम्मू काश्मीरमधला सोनमर्ग पूल काश्मीरसाठी प्रगतीची नवी द्वारं खुली करेल, इथल्या पर्यटनाला मोठं बळ देईल असं पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी म्हटलं आहे. सोनमर्ग बोगद्याचं लोकार्पण केल्यानंतर झालेल्या सभेत ते आज बोलत होते. जम्मू काश्मीर लडाखची आणखी एक प्रलंबित मागणी आज पूर्ण झाली आहे. या बोगद्यामुळे सोनमर्गसह कारगिल आणि लेहच्या लोकांचं आयुष्यही सुखकर होणार आहे असं त्यांनी सांगितलं. केंद्रात रालोआचं सरकार आल्यानंतर दोन हजार पंधरा साली या बोगद्याचं काम सुरू झालं होतं. आमच्याच सरकारच्या कार्यकाळात हे काम पूर्ण झाल्याचा आपल्याला विशेष आनंद आहे असं मोदी म्हणाले. विकसित भारताच्या प्रवासात पर्यटन क्षेत्राचं मोठं योगदान आहे असं सांगत चांगल्या दळणवळण व्यवस्थेमुळे आजवर अस्पर्श असलेल्या भागातही पर्यटक पोहोचू शकतील असं पंतप्रधान म्हणाले.
आज भारत तरक्की की नई बुलंदी की तरफ बढ़ चला है. हर देशवासी ट्वेंटी फोर्टी सेवन तक भारत को डेवलप्ड नेशन बनाने में जुटा है. ये तभी हो सकता है जब हमारे देश का कोई भी हिस्सा, कोई भी परिवार तरक्की से, डेवलपमेंट से पीछे न छूटे. इसके लिए ही हमारी सरकार सबका साथ सबका विकास की भावना के साथ पूरे समर्पण से दिन रात काम कर रही है.
एकविसाव्या शतकातला जम्मू काश्मीर आज विकासाची नवी गाथा लिहित आहे. काश्मीर आपल्या देशाचा मुकुट आहे. हा मुकुट अधिक सुंदर व्हावा, समृद्ध व्हावा अशी आपली इच्छा असल्याचं मोदी म्हणाले. आज जम्मूपासून ते अरुणाचल प्रदेशपर्यंत अनेक विकास कामं, पायाभूत सुविधा झालेल्या आपल्याला दिसतील. जम्मू काश्मीरमध्ये आज जगातील सर्वात उंच रेल्वे रस्ते मार्ग बांधला जात आहे. चिनाब नदीवरचा पूल संपूर्ण जगासाठी अभियांत्रिकीचं एक आश्चर्य ठरलं आहे. या पायाभूत सुविधांमुळे जम्मू काश्मीरमध्ये पर्यटकांची संख्या मोठ्या प्रमाणात वाढेल असं ते म्हणाले. भारताला दोन हजार सत्तेचाळीसपर्यंत विकसित देश बनवण्यासाठी आज देशातला प्रत्येक नागरिक काम करत आहे. देश विकसित होईल त्यावेळी एकही कुटुंब मागे राहता कामा नये या भावनेतून सरकार काम करत आहे असं सांगत सरकारच्या कामांची त्यांनी माहिती दिली.
आज जम्मू कश्मीर से लेकर अरुणाचल प्रदेश तक आज आप देख रहे हैं कि कितनी शानदार रोड, कितनी टनल्स, कितने ब्रिज बन रहे हैं. हमारा जम्मू कश्मीर तो अब टनल का, ऊंचे ऊंचे पुलों का, रोपवे का हब बनता जा रहा है. दुनिया की सबसे ऊंची टनल्स यहां बन रही हैं. दुनिया के सबसे ऊंचे rail road bridge, cable bridge यहां बन रहे हैं. दुनिया की सबसे ऊंची रेल लाइंस यहां बन रही है. हमारे चिनाब ब्रिज की इंजीनियरिंग देखकर पूरी दुनिया हैरत में है. साथियों, इक्कीसवीं सदी का जम्मू कश्मीर आज विकास की नई गाथा लिख रहा है. पहले के मुश्किल दिनों को छोड़ पीछे छोड़कर हमारा कश्मीर अब फिर से धरती का स्वर्ग होने की पहचान वापस पा रहा है.
या पुलाचं बांधकाम करताना विविध घटनांमध्ये आपले प्राण गमावणाऱ्या सात मजुरांना त्यांनी भाषणात श्रद्धांजली वाहिली. त्याआधी पंतप्रधानांनी या बोगद्याची पाहणी केली, तसंच बोगदा बांधणाऱ्या श्रमिकांशी संवादही साधला. त्यांचं कौतुकही पंतप्रधानांनी यावेळी केलं. जम्मू काश्मीरचे नायब राज्यपाल मनोज सिन्हा, मुख्यमंत्री ओमर अब्दुल्ला, केंद्रीय परिवहन मंत्री नितीन गडकरी यावेळी उपस्थित होते. जम्मू काश्मीरमध्ये शाश्वत पायाभूत सुविधा उभारून या प्रदेशाला उर्वरित भारताशी जोडण्यासाठी आमचं सरकार कटिबद्ध आहे असं केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यावेळी म्हणाले. आमूलाग्र परिवर्तनाच्या या दूरदृष्टीमुळे स्थानिक अर्थव्यवस्थेला गती मिळेल, पर्यटनात वाढ होईल आणि रोजगाराच्या अमाप संधी उपलब्ध होतील असं मत त्यांनी व्यक्त केलं.
जम्मू काश्मीरमध्ये विधानसभा निवडणुका झाल्या आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे एकाही ठिकाणाहून मतदान फेरफार, गडबड अथवा सत्तेचा गैरवापर झाल्याची तक्रार आली नाही, असं जम्मू काश्मीरचे मुख्यमंत्री ओमर अब्दुल्ला यावेळी म्हणाले. याचं श्रेय पंतप्रधान मोदी, त्यांचे सहकारी आणि निवडणूक आयोगाला जातं, असंही ते म्हणाले. जम्मू काश्मीरला पुन्हा राज्याचा दर्जा देण्याचं वचन पंतप्रधान लवकरच पूर्ण करतील अशी अपेक्षा त्यांनी व्यक्त केली. समुद्रसपाटीपासून आठ हजार सहाशे पन्नास फूट उंचीवर हा बोगदा आहे. या बोगद्यामुळे श्रीनगर सोनमर्ग लेह मार्गावर वर्षभर दळणवळण सुरू राहील. या बोगद्याच्या बांधकामासाठी सत्तावीसशे कोटी रुपयांचा खर्च आलाय. भूस्खलन आणि हिमस्खलन होणाऱ्या मार्गावरचा प्रवास टाळणं या बोगद्यामुळे शक्य होणार आहे. जम्मू काश्मीरमध्ये पर्यटन आणि रोजगार निर्मितीला चालना देण्यात हा बोगदा महत्त्वपूर्ण भूमिका बजावेल. पंतप्रधान नरेंद्र मोदी पंधरा जानेवारीला महाराष्ट्र दौऱ्यावर येणार आहेत. पंतप्रधान सकाळी साडेदहाच्या सुमाराला मुंबईतल्या नौदल डॉकयार्डला भेट देऊन नौदलाच्या I N S Surat, I N S Nilgiri या दोन युद्धनौका आणि I N S Vagsheer या लढाऊ पाणबुडीचं राष्ट्रार्पण करतील. संरक्षण उत्पादन आणि सागरी सुरक्षा क्षेत्रात जागतिक अग्रणी होण्याच्या भारताच्या संकल्पाच्या दृष्टीनं या युद्धनौका आणि पाणबुडी महत्त्वपूर्ण योगदान देतील. त्यानंतर दुपारी साडेतीनच्या सुमाराला पंतप्रधान नवी मुंबईतल्या खारघर इथे इस्कॉन मंदिराचं उद्घाटन करणार आहेत. भारत चीन प्रत्यक्ष नियंत्रण रेषेवरती परिस्थिती स्थिर मात्र संवेदनशील असल्याचं लष्कर प्रमुख जनरल उपेंद्र द्विवेदी यांनी म्हटलंय. ते आज नवी दिल्लीत पत्रकार परिषदेत बोलत होते. भारत आणि चीनच्या अधिकाऱ्यांमध्ये सीमारेषेवरची परिस्थिती नियंत्रणात आणण्यासाठी अनेक बैठका झाल्या. त्यातून परिस्थितीत थोडी सुधारणाही झाली आहे. संवेदनशील भागात दोन्ही देशांची सैन्यदलं जाणार नाहीत यावर सहमती झाली आहे. मात्र अद्याप सीमेवरचा तणाव पूर्ण निवळून परस्पर विश्वास निर्माण करण्यासाठी काम करण्याची गरज आहे, असं ते म्हणाले. भारतीय लष्करात सुमारे सतराशे महिला अधिकारी लवकरच दाखल होणार आहेत. या अधिकाऱ्यांचं सध्या प्रशिक्षण सुरू असल्याचं ते म्हणाले. जम्मू काश्मीरमध्ये मारले जाणाऱ्या दहशतवाद्यांपैकी साठ टक्के दहशतवादी पाकिस्तानी असतात, असं सांगत जम्मू काश्मीरमधल्या दहशतवादाला पाकिस्तानमधूनच खत पाणी घातलं जातं, असं द्विवेदी म्हणाले. दोन हजार चोवीसमध्ये पंधरा हजारांचं सैन्य काश्मीरमध्ये उतरवलं गेलं, त्यामुळे तिथल्या दहशतवादाला मोठा आळा घालता आला, असंही ते म्हणाले. आणि यानंतरच्या बातम्या थोड्याच वेळात.
श्री विश्ववल्लभ आयुर्वेदीय चिकित्सालयात पिंडी, बिडालक, नेत्रसेक, अंजन, आश्योतन, तर्पण या कर्मांचा वापर करून डोळ्यांच्या विकारांवर आयुर्वेदीय उपचार केले जातात.
श्री विश्ववल्लभ आयुर्वेदीय नेत्र चिकित्सालय, चक्षुरक्षायै सर्वकाले.
आता लोन प्रोसेसिंगसाठी इतका उशीर? हे सगळं ना तुम्हाला नाही जमणार.
घे, तूच कर.
हे पहा तुम्ही पण
अगं इकडे या. काय झालं?
फायनान्शियल ॲसेट्सचं प्रमाण द्यायचंय, या कारणामुळे लोन अडकलंय.
बघा, अकाउंट ॲग्रिगेटरशी जोडले जा. अकाउंट ॲग्रिगेटर बँक्स वगैरेंजवळ उपलब्ध असलेली तुमची वित्तीय माहिती तुमच्या स्पष्ट सहमतीने कर्ज देणाऱ्या वित्तीय संस्थांबरोबर शेअर केली जाते.
बाबा, हे खूप सोपं होतं.
आरबीआय सांगते,
जाणकार बना,
सतर्क रहा.
पोटदुखी, ॲसिडिटी, I B S, पोट फुगणे, गच्च होणे, पोट साफ न होणे, मूळव्याध, अल्सरेटिव्ह कोलायटिस, पित्ताशयातील खडे, यकृत विकार आणि किडनी विकार इत्यादी पोटाच्या सर्व आजारांवरील परिपूर्ण उपचारासाठी आजच संपर्क करा ओमकार आयुर्वेद.
आज तिळाची, उद्या जवसाची, परवा कारळाची, कधी शेंगदाण्याची.
आज तुमच्या डब्यात कोणती चटणी?
मूळव्याध, भगंदर, गुदमार्गाजवळून पू वाहणे यासारख्या आजारांवर वेगवेगळे उपचार करूनही आपला आजार पूर्णपणे बरा झालेला नाही, मग एक वेळ अवश्य भेट द्या मराठवाडा मूळव्याध हॉस्पिटल. कारण इथं आहे रसकल्प, क्षारकल्प, सिद्धौषधी अशा वैशिष्ट्यपूर्ण आणि वेदनारहित उपचार पद्धतीचा पंचवीस वर्षांचा प्रदीर्घ अनुभव. मराठवाडा मूळव्याध हॉस्पिटल, जालना. संपर्क सत्त्याण्णव सहाशे चाळीस दोनशे नव्वद त्र्याण्णव.
सोयाबीन खरेदी कोणत्याही अडथळ्याविना व्हावी यासाठी कायमस्वरूपी यंत्रणा उभारावी असे निर्देश मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी पणन विभागाला दिले आहेत. मुख्यमंत्र्यांनी आज पणन विभागाच्या कामांचा आढावा घेतला, त्यावेळी ते बोलत होते. समृद्धी महामार्गालगत उभारले जाणारे ॲग्रो हब मॅग्नेट प्रकल्पांतर्गत उभे करावेत, कांदा चाळींची संख्या वाढवावी, कोकणात माशांसाठी आणि आदिवासी भागात ती खुल्या उत्पादनांसाठी बाजार समिती स्थापन केली जावी असे प्रस्ताव मांडण्यात आले. पणन मंत्री जयकुमार रावल यांच्यासह विविध विभागांचे मंत्री या बैठकीला उपस्थित होते. सोयाबीन खरेदीला राज्यात मुदतवाढ द्यावी या मागणीसाठी मुख्यमंत्र्यांनी केंद्रीय कृषीमंत्री शिवराज सिंग चौहान यांच्याशी चर्चा केली. खरेदीसाठी एकतीस जानेवारीपर्यंत मुदतवाढ देत असल्याचं चौहान यांनी सांगितलं. आतापर्यंत केंद्र सरकारनं किमान हमीभावानं तेरा लाख अडुसष्ट हजारापेक्षा अधिक मेट्रिक टन सोयाबीनची खरेदी केली आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी आज विविध विभागांच्या आगामी शंभर दिवसांच्या कामाचा आढावा घेतला आणि संबंधितांना महत्त्वाच्या सूचना केल्या. शक्तीपीठ महामार्गाच्या कामाचं नियोजन सर्वांना विश्वासात घेऊन तत्परतेनं काम सुरू करण्याचे निर्देश मुख्यमंत्र्यांनी बांधकाम विभागाला दिले. समृद्धी महामार्गाचं शहात्तर किलोमीटरच्या शेवटच्या टप्प्याचं काम पूर्ण करून फेब्रुवारीपर्यंत हा महामार्ग खुला करावा असं ते म्हणाले. पर्यटन विभागाच्या कामाचाही त्यांनी आढावा घेतला. पर्यटकांच्या सुरक्षिततेसाठी राज्यात विशेष पर्यटन पोलीस नेमले जातील असा निर्णय यावेळी घेण्यात आला. पर्यटन धोरण दोन हजार चोवीस अंतर्गत सर्व प्रलंबित कामांना गती देण्याचे निर्देश त्यांनी दिले. महाज्योती म्हणजेच महात्मा ज्योतिबा फुले संशोधन आणि प्रशिक्षण संस्थेमार्फत पुणे, अमरावती, नागपूर, नाशिक आणि छत्रपती संभाजीनगर या जिल्ह्यात उत्कृष्टता केंद्र सुरू करण्याचा निर्णय घेण्यात आला आहे.
शालेय शिक्षण विभागाचाही त्यांनी आढावा घेतला. संविधानाच्या अमृत महोत्सवी वर्षानिमित्त विद्यार्थ्यांना संविधानिक मूल्य शिकवण्यावर भर द्यावा असं मुख्यमंत्र्यांनी यावेळी सांगितलं. स्वामी विवेकानंद जयंतीनिमित्त साजऱ्या होणाऱ्या राष्ट्रीय युवा दिनाचं औचित्य साधून मुंबईतल्या रामकृष्ण मठ आणि मिशनतर्फे आयोजित विवेक कार्यशाळेचा शुभारंभ राज्यपाल सी पी राधाकृष्णन यांच्या उपस्थितीत आज झाला. समाजाचं ऋण फेडण्यासाठी युवकांनी स्वयंशिस्त पाळून समाजकार्य करावं असा सल्ला त्यांनी दिला. रामकृष्ण मिशन सर्वधर्म समभावासाठी प्रसिद्ध असून सर्व पंथांच्या विद्यार्थ्यांना आपल्या उपक्रमात सहभागी करून घेत असल्याचं राज्यपाल म्हणाले. पुण्यात पिंपरी चिंचवड येथे उद्योजकता विकास परिषद दोन हजार पंचवीसचं उद्घाटन केंद्रीय मत्स्य, पशुपालन आणि दुग्ध विकास मंत्री राजीव रंजन सिंग यांच्या हस्ते आज झालं. याच खात्याच्या राज्यातल्या मंत्री पंकजा मुंडे यावेळी उपस्थित होत्या. उद्योजक तसंच नवोन्मेषक यांना नवीन व्यासपीठ उपलब्ध करून देत उद्योगवाढीला चालना मिळण्याच्या उद्देशानं मत्स्य, पशुपालन आणि दुग्ध विकास मंत्रालयाच्या वतीनं या परिषदेचं आयोजन करण्यात आलं. उद्योजकांचं सक्षमीकरण, पशुधन अर्थव्यवस्था बदलणं ही यंदाच्या परिषदेची संकल्पना आहे. ग्रामीण आर्थिक विकासात पशुसंवर्धनाची भूमिका, एफ एम डी लसीकरण कार्यक्रमांची गरज आणि महाराष्ट्रासह नऊ एफ एम डी मुक्त क्षेत्रांची निर्मिती यावर राजीव सिंग यांनी यावेळी प्रकाश टाकला. त्यांनी युवा वर्गाला सरकारी उद्योजकता कार्यक्रमांमध्ये सहभाग घेण्याचं तसंच शेतकरी आणि महिला उद्योजकांना पाठिंबा देण्यासाठी बँकांना कर्ज प्रक्रिया सुलभ करण्याचं आवाहन केलं. कोकण किनारपट्टीवरची छोटी बंदरं विकसित करून जलवाहतूक सुरू करण्याचा प्रयत्न करणार अशी माहिती बंदरे आणि मत्स्य व्यवसाय विकास मंत्री नितेश राणे यांनी दिली. ते आज कणकवलीत बोलत होते. जलवाहतुकीसाठी संबंधितांशी बैठका सुरू झाल्या आहेत. सिंधुदुर्ग जिल्ह्यातील बैठक झाली असून आज रत्नागिरीत बैठक असल्याचं त्यांनी सांगितलं. नाशिकमधल्या आदिवासी आश्रमशाळा आणि वसतिगृहांच्या हक्काच्या पक्क्या इमारती बांधण्याचं नियोजन करण्याचे निर्देश आदिवासी विकास मंत्री डॉक्टर अशोक उईके यांनी दिले आहेत. आदिवासी विकास विभागाच्या क्षेत्रीय कार्यालयाची आढावा बैठक उईके यांच्या उपस्थितीत आज झाली, त्यावेळी ते बोलत होते. या कामासाठी पहिल्या शंभर दिवसांचं नियोजन करून त्याची प्रभावी अंमलबजावणी करावी. आदिवासी समाजाला मुख्य प्रवाहात आणण्याची आवश्यकता आहे. यासाठी आदिवासी विभागातल्या गावापाड्यातले रस्ते गावाच्या मुख्य रस्त्याशी जोडले जातील असं नियोजन करावं अशी सूचना त्यांनी केली. तसंच आश्रमशाळेतल्या विद्यार्थ्यांसाठी आवश्यक त्या सोयीसुविधा उपलब्ध कराव्यात यासाठी तसंच आश्रमशाळा आणि वसतिगृहांचं पालकत्व विभागातल्या अधिकाऱ्यांना द्यावं, तसंच आदिवासी समाजासाठी राबवल्या जाणाऱ्या योजनांबाबत त्यांना अवगत करण्याच्या सूचना उईके यांनी दिल्या. आदिवासी विकास महामंडळानं तयार केलेली डायरी, दिनदर्शिका तसंच ग्रीटिंग कार्डचं अनावरण डॉक्टर उईके यांच्या हस्ते यावेळी करण्यात आलं.
अहिल्यानगरच्या बलभीम अण्णा जगताप क्रीडा नगरी वाडिया पार्क इथे महाराष्ट्र केसरी स्पर्धा मैदानाचं मातीपूजन केंद्रीय राज्यमंत्री मुरलीधर मोहोळ यांच्या हस्ते आज झालं. अहिल्यानगर जिल्ह्याला कुस्तीची वैभवशाली परंपरा आहे, त्यामुळे इथे होणारी महाराष्ट्र केसरी स्पर्धा निश्चितच यशस्वी होईल. अशा स्पर्धेतूनच देशाचे नेतृत्व करणारे नवे कुस्तीगीर घडवण्याची गरज आहे, असं मोहोळ यावेळी म्हणाले. स्पर्धेच्या यशस्वी आयोजनातूनच कुस्तीगीरांना प्रेरणा मिळते. कुस्तीला नवीन वैभव मिळवून देण्यासाठी सर्वांनी मिळून एकत्रित प्रयत्न करण्याचं आवाहन मोहोळ यांनी यावेळी केलं.
या स्पर्धेच्या निमित्ताने राज्यभरातून प्रत्येक जिल्ह्यातून निवड चाचणी होऊन तिथला संघ येतो आणि ही स्पर्धा राज्य अजिंक्यपद स्पर्धा असते. या ठिकाणी जे पैलवान जिंकतात, ज्यांचे क्रमांक येतात, ती नॅशनलला टीम जाते. त्यामुळे राज्याच्या टीमचं सुद्धा निवडणूक निवडू निवड या निमित्तानं होते आणि एक मोठी भव्य दिव्य स्पर्धा या ठिकाणी म्हणजे संग्राम भैयांच्या प्रयत्नात होतीये.
कार्यक्रमाला आमदार शिवाजीराव कर्डिले, अहिल्यानगर कुस्तीगीर संघाचे अध्यक्ष संग्राम जगताप, महाराष्ट्र राज्य कुस्तीगीर संघाचे अध्यक्ष रामदास तडस, महापालिका आयुक्त यशवंत डांगे यांच्यासह इतर मान्यवर उपस्थित होते. एकोणतीस जानेवारी ते दोन फेब्रुवारी दरम्यान या स्पर्धेचं आयोजन करण्यात आलंय. राज्यभरातले मल्ल या स्पर्धेत सहभाग घेणार आहेत. देवगडमध्ये पिकवलेल्या प्रत्येक आंब्यावर युनिक कोड स्टिकर्स लावण्याचा निर्णय देवगड आंबा उत्पादक सहकारी संस्थेनं घेतला आहे. अनेकदा परप्रांतातला आंबा हापूस म्हणून विकला जातो, त्याला आळा घालण्यासाठी हा निर्णय घेण्यात आला आहे. युनिक कोडमुळे आंबा उत्पादक शेतकऱ्यांचं नाव त्याच ठिकाणी समजू शकेल आणि ग्राहकांना आपण घेत असलेला हापूस आंबा प्रत्यक्ष देवगडचाच असल्याची खात्री पटवून घेता येईल आणि संभाव्य फसवणूक टाळता येईल. पहिल्या टप्प्यात अधिकाधिक उत्पादक या युनिक कोड स्टिकर्सचा उपयोग करणार असल्याची माहिती आंबा उत्पादकांनी दिली आहे. आणि यानंतरच्या बातम्या थोड्याच वेळात.
आज तिळाची, उद्या जवसाची, परवा कारळाची, कधी शेंगदाण्याची, लागल्यास लसणाची, वाटल्यास वडापावची, हवं तर सोयाबीनची किंवा कढीपत्त्याची.
आज तुमच्या डब्यात कोणती चटणी आहे?
डायबेटिक रेटिनोपॅथी, डोळ्यातील नसांचे विकार, डोळ्यातील रक्तस्राव, रातांधळेपणा, सतत वाढणारा नंबर यासह इतर अनेक डोळ्यांच्या विकारांवर आयुर्वेदीय उपचार केले जातात.
श्री विश्ववल्लभ आयुर्वेदीय नेत्र चिकित्सालय, चक्षुरक्षायै सर्वकाले.
चांगल्या कामांना वेळ लागतो, सौंदर्य खुलवायला वेळ लागतो. ब्युटिफुल डिझाईन्स टेक टाइम, पण केवायसी अपडेट काही मिनिटातच. केवायसी अपडेट आता तुम्ही घर बसल्या देखील करू शकता. Registered email, registered mobile number, online बँकिंगने, Aadhaar, O T P based e K Y सीने किंवा मग व्हिडिओ केवायसीने. इतकंच नाही तर अकाउंट देखील घर बसल्या उघडलं जाऊ शकतं. आरबीआय सांगते, यांच्याकडून ऐका.
जाणकार बना.
सतर्क रहा.
प्रजासत्ताक दिनानिमित्त रंगकर्मी आणि साहित्यिक अभिराम भडकमकर यांना राष्ट्रपती भवनातून निमंत्रण आलंय. पोस्टाच्या अधिकाऱ्यांनी त्यांना हे निमंत्रण सुपूर्द केलं. अभिराम भडकमकर हे अभिनेता, दिग्दर्शक आणि लेखक आहेत. त्यांनी विविध चित्रपट, मालिका आणि नाटकांचं लेखन केलंय. राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांच्या उपस्थितीत होणाऱ्या लोकशाहीच्या उत्सवाला उपस्थित राहणं हा आपला बहुमान असल्याची भावना त्यांनी व्यक्त केली आहे.
हा खरं तर मला आश्चर्याचा धक्का आहे. म्हणजे प्रजासत्ताक दिन आपण सगळेच जण साजरे करतो आपापल्या ठिकाणी, पण आज दिल्लीमध्ये राष्ट्रपती भवनामध्ये या समारंभाचा, या सोहळ्याचा आनंद घेण्यासाठी आणि तो साजरा करण्यासाठी मला आमंत्रण आलं, याचं मला खरोखरच खूप आश्चर्य वाटतं आहे. आणि मला असं वाटतं की हा आपल्या सगळ्यांच्याच दृष्टीने एक अत्यंत महत्त्वाचा सण आहे प्रजासत्ताक दिन, आणि तो माननीय राष्ट्रपती द्रौपदीजी मुर्मू यांच्याबरोबर हा साजरा करण्याचा आनंद वेगळा आहे, कारण आपल्या आजच्या राष्ट्रपती म्हणजे एक सक्सेस स्टोरी आहे. म्हणजे अक्षरशः तळागाळातून उठून त्यांनी त्यांच्या कष्टाने आणि त्यांच्या मेहनतीने आज या देशाचं सर्वोच्च स्थान प्राप्त केलेलं आहे. त्यांना भेटणं, त्यांच्यासोबत हा सोहळा, हा सण साजरा करणं ही माझ्या दृष्टीने एक अत्यंत अविस्मरणीय आणि एक अत्यंत आनंदाची अशी गोष्ट ठरेल असं मला वाटतं. या आमंत्रणाबद्दल मी सरकारचे खूप खूप मनापासून आभार मानतो.
राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू, उपराष्ट्रपती जगदीप धनखड, पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि लोकसभा अध्यक्ष ओम बिर्ला यांनी जनतेला लोहडीच्या शुभेच्छा दिल्यात. उद्या साजऱ्या होणाऱ्या मकर संक्रांती, पोंगल आणि माघ बिहू या सणाच्याही त्यांनी शुभेच्छा दिल्यात. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी नवी दिल्लीत जी किशन रेड्डी यांच्या निवासस्थानी आयोजित पोंगल आणि संक्रांती उत्सवात सहभाग घेतला. पंतप्रधानांच्या हस्ते होलिका दहन यावेळी करण्यात आलं. या कार्यक्रमात पंतप्रधानांसह लोकसभा अध्यक्ष ओम बिर्ला, अभिनेता चिरंजीवी, बॅडमिंटनपटू पी व्ही सिंधू उपस्थित होते. तसंच सांस्कृतिक कार्यक्रमाचंही यावेळी आयोजन करण्यात आलं होतं.
नवी दिल्ली इथे आजपासून खो खो विश्वचषक क्रीडा स्पर्धा रंगणार आहे. पहिल्यांदाच आयोजन होत असलेल्या या स्पर्धेचं उद्घाटन आज दिल्लीतल्या इंदिरा गांधी इंटरनॅशनल स्टेडियमवर होणार आहे. उद्घाटन समारंभानंतर भारतीय पुरुष संघाचा सलामीचा सामना नेपाळसोबत होईल, तर महिला संघाची सलामीची लढत उद्या कोरियासोबत होईल. तेरा जानेवारी ते एकोणीस जानेवारीपर्यंत चालणाऱ्या या स्पर्धेत तेवीस देशांचे एकोणचाळीस संघ सहभागी झाले आहेत. भारतीय पुरुष संघ अ गटात असून त्यात नेपाळ, पेरू, ब्राझील आणि भूतान या संघांचा समावेश आहे. तर महिला संघही अ गटात असून त्यांच्यासोबत इराण, मलेशिया आणि कोरिया या संघांचा समावेश आहे. प्रत्येक गटातून दोन संघ उपांत्यपूर्व फेरीत पोहोचणार आहेत. दरम्यान या स्पर्धेच्या प्रायोजकत्वासाठी विशेष बाब म्हणून दहा कोटी इतका निधी राज्य सरकारनं मंजूर केला आहे. क्रीडा आणि युवक कल्याण मंत्री दत्तात्रय भरणे यांच्या निर्देशानुसार याबाबतचा शासन निर्णय निर्गमित झाला आहे. आणि आता हवामान. कोकणात तुरळक ठिकाणी किमान तापमानात सरासरीच्या तुलनेत उल्लेखनीय वाढ झाली आहे, तर विदर्भ आणि मध्य महाराष्ट्रात लक्षणीय वाढ झाली आहे. उर्वरित राज्यात तापमान सरासरीच्या जवळपास होतं. राज्यात आज विदर्भात तुरळक ठिकाणी हलक्या पावसाचा अंदाज हवामान विभागानं वर्तवलाय, तर उद्या सर्वत्र हवामान कोरडं राहील. आणि आता तापमान अंश सेल्सिअसमध्ये. मुंबई कमाल चौतीस, किमान वीस, नागपूर सव्वीस आणि सतरा, पुणे एकोणतीस आणि सतरा, छत्रपती संभाजीनगर सत्तावीस आणि सोळा, नाशिक सत्तावीस आणि पंधरा, कोल्हापूर तीस आणि एकोणीस, रत्नागिरी चौतीस आणि वीस, सोलापूर बत्तीस आणि अठरा आणि अमरावती कमाल अठ्ठावीस आणि किमान सोळा अंश सेल्सिअस. ठळक बातम्या पुन्हा एकदा. जगातला सर्वात मोठा धार्मिक मेळा असलेल्या कुंभमेळ्याला आजपासून प्रयागराज येथे सुरुवात. देश विदेशातून आलेल्या कोट्यवधी भाविकांनी संगम तटावर केलं स्नान. महाकुंभ भारतीय आध्यात्मिक परंपरेचा विराट उत्सव असल्याचं सांगत पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी महाकुंभाच्या प्रारंभानिमित्त दिल्या शुभेच्छा. सोनमर्ग बोगद्यामुळे पर्यटनाला मोठी चालना मिळून जम्मू काश्मीरमध्ये प्रगतीचा नवा अध्याय लिहिला जाईल, बोगद्याच्या लोकार्पणानंतर पंतप्रधानांनी व्यक्त केला विश्वास. पंतप्रधान नरेंद्र मोदी येत्या पंधरा जानेवारीला राज्याच्या दौऱ्यावर येणार. नौदलाच्या दोन युद्धनौका आणि पाणबुडीचं करणार राष्ट्रार्पण. भारत चीन प्रत्यक्ष नियंत्रण रेषेवरची परिस्थिती स्थिर, मात्र संवेदनशील तणाव कमी करण्यासाठी चर्चेच्या फेऱ्या सुरू, लष्कर प्रमुखांची माहिती.
सोयाबीन खरेदीसाठी राज्यात कायमस्वरूपी यंत्रणा उभारण्याची मुख्यमंत्र्यांची पणन विभागाला सूचना. सोयाबीन खरेदीला एकतीस जानेवारीपर्यंत केंद्राकडून मुदतवाढ. नागपूर गोवा शक्तीपीठ महामार्गासाठी सर्वांना विश्वासात घेऊन नियोजन करत कामाला गती देण्याचे मुख्यमंत्र्यांचे निर्देश. देशात आज आणि उद्या साजऱ्या होणाऱ्या लोहरी, मकर संक्रांत, माघ बिहू अशा विविध सणांनिमित्त राष्ट्रपती, उपराष्ट्रपती आणि पंतप्रधानांनी दिल्या शुभेच्छा. आणि नवी दिल्लीत आजपासून पहिल्या खो खो विश्वचषक क्रीडा स्पर्धेला सुरुवात. राज्य सरकारनं प्रायोजकत्वासाठी दिला दहा कोटी रुपयांचा विशेष निधी. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया रात्री साडेनऊ वाजता पुढच्या बातमीपत्रात सह्याद्री वाहिनीवर. नमस्कार.